गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी साखरपेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. बदलापूरमध्ये झालेल्या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काऊंटर केला. बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलींवर अक्षय शिंदे यांनी अत्याचार केला होता. काल पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर केला. याच अनुषंगाने आज इचलकरंजी भाजपच्या वतीने साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलींवर अक्षय शिंदे या आरोपीने अत्याचार केला होता. त्यावेळी बदलापूरसह राज्यामध्ये मोठं आंदोलन झालं होतं. त्यानंतर अक्षय शिंदे याला अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला काल तपासणीसाठी घेऊन जाण्यात येत होतं. त्यावेळी अक्षय शिंदे यांनी पोलिसांवर गोळीबार करून जखमी केलं व पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. यामध्ये अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. याच अनुषंगाने इचलकरंजी शहरातील भाजप कार्यकर्त्यांनी आज साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. एखाद्या नराधमाला अशा प्रकारे शिक्षा झाल्यामुळे पीडितेला न्याय मिळालाय. विरोधक सध्या टीका करत आहेत. अक्षय शिंदेचा मृत्यू कसा झाला, त्याला गोळ्या कोणी झाडल्या, त्याला संपवण्याचा कट कोणी रचला अशी टीका विरोधक करत आहेत. पण अशा नराधमाला अशा प्रकारे शिक्षा मिळाल्यामुळे बदलापूर येथे आनंदाचं वातावरण पसरलंय. तर काही महिलांनी फटाके फोडून साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. तसेच इचलकरंजी शहरातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा आनंदोत्सव साजरा केला. अशा नराधमांना अशीच शिक्षा मिळाली पाहिजे अशी प्रतिक्रिया महिला वर्गातून उमटू लागली. अक्षय शिंदे यांनी जे कृत्य केले ते समाजाला घातक ठरणार आहे. अशा नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे. अक्षय शिंदे याचा मृत्यू झाल्यानंतर काही पुढाऱ्यांनी त्याची बाजू घेण्याचं काम केलं, पण ते योग्य नाही. त्यांना महाराष्ट्राची जनता जागा दाखवून देईल. यावेळी इचलकरंजी भाजपचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, महिला आघाडी अध्यक्षा अश्विनी कुबडगे, निवडणूक प्रमुख अरविंद शर्मा, सरचिटणीस राजेश रजपुते, युवा अध्यक्ष जयेश बुगड, महेश पाटील, हेमंत वरुटे, नागुताई लोंढे, नीताताई भोसले, सुप्रिया मजले, महादेवी मुंडे, रंजना डावरे, अमिता बिरजे, नितीन पडियार, विस्तारक अनंत राऊत, मनोज तराळ, नागेश फुटाणे, भगवान बरगाले, हर्षवर्धन गोरे व भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये बदलापूरचा बदला हा पूर्ण झालेला आहे.
आम्ही आता लेकीबाळी आता सुरक्षित राहणार आहोत, कारण की शिंदेचं जे एन्काउंटर झालेलं आहे त्याच पद्धतीनं जर एखादा जर गुन्हा जर गुन्हेगारानं घडवला अशा नीच प्रवृत्तीचा तर त्याला जसाच तसं उत्तर मिळेल आणि चुकीला माफी नाही. त्या पद्धतीनं आम्ही महाराष्ट्र पोलिसांचं देखील महिला वर्गांकडून आणि तसंच इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभिनंदन करतो व हा सुर छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र देखील आहे, त्यामुळं इथं लेकीबाळी निश्चितच इथून पुढे सुरक्षित राहतील.